आज दिनांक आहे 30 डिसेंबर 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2775 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 39 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2097, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2250, सरसंद्र 2640, जास्तीत जास्त दर 3031 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2150, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त 2350 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4689, जास्तीत जास्त 5 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4900, सरसंद्र 5400, जास्तीत जास्त दर 5900 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 5414, जास्तीत जास्त 5961 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 953 क्विंटल, कमीत कमी 7500, सरसंद्र 8120, जास्तीत जास्त दर 8341 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 202 क्विंटल, कमीत कमी 5700, सरसंद्र 7421, जास्तीत जास्त 7867 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 111 क्विंटल, कमीत कमी 6976, सरसंद्र 6389, जास्तीत जास्त दर 7606 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 18 क्विंटल, कमीत कमी 6200, जास्तीत जास्त दर 8001 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3000, तर मित्रांनो कमीत कमी दर आहे 4350, सरसंद्र 4930, जास्तीत जास्त दर 5511 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5776, जास्तीत जास्त दर 7052 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5 रुपये क्विंटल. शेतमाल तेल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 10,000, जास्तीत जास्त 10,001 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 2600 क्विंटल, कमीत कमी 3675, सरसंद्राई 4071, जास्तीत जास्त 4322 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.